नमस्कार मंडळी, चंपाषष्ठी हा मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील सहाव्या दिवशी साजरा होणारा सण आहे. म्हणजेच 21 डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली असून उद्या 26 डिसेंबरला वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जिथे खंडोबा देवाचे देवस्थान आहे तिथे चंपाषष्ठी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. हा दिवस खंडोबा मार्तंड भैरव नवरात्राचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी मणिमल्ल या राक्षसाचा पराभव केल्याच्या स्मरणार्थ पूजा आणि उत्सवाची सांगता केली जाते. या उत्सवाला षडरात्र उत्सव असेही म्हणतात आणि या दिवशी अनेक भक्त उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेपासून पहिला दिवस उत्सवाला सुरुवात होते आणि षष्ठी तिथीला उत्सवाची सांगता होते आणि या दिवसाला चंपाषष्ठी म्हणतात. मणिमल्ल राक्षसाचा वध करून खंडोबाने लोकांचे रक्षण केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. जेजुरी येथे हा उत्सव मोठ्या प्रमाणावर होतो आणि या यात्रेला हजारो भाविक गर्दी करतात. नवरात्राच्या प्रत्येक दिवशी एक एक फुलांची माळ वाढवत सहाव्या दिवशी 6 माळा अर्पण केल्या जातात. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची तळी भरली जाते, आरती केली जाते आणि या दिवशी उपवास सोडला जातो. हा दिवस पवित्रता, शिस्त आणि दैवी कृपेचे प्रतीक मानला जातो. भक्त या दिवशी धैर्य, विजय आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. या चंपाषष्ठीच्या दिवशी या खंडोबा नवरात्रीची समाप्ती होते आणि या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची पूजा केली जाते. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो, जो भगवान शंकराने राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचं रूप धारण केलं होतं. खंडोबा हा शिवशंकरांचा अवतार असून शेतकरी, मेंढपाळ, शिकारी लोक हा दिवस सण म्हणून साजरा करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार या चंपाषष्ठीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत, पूजा आणि उपाय जर केले तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतात. कारण चंपाषष्ठीचा हा जो दिवस आहे तर वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा साजरा केला जातो. म्हणून आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू, अडचणी, दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय आणि काही सेवा सुद्धा केल्या जातात. उद्या बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू, कारण कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते. ही एक वस्तू खाऊ घातल्याने साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. जीवनातील शत्रू हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये एळकोट एळकोट जय मल्हार असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही फक्त ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास नाही केला किंवा खंडोबाची कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, तुमच्याकडनं काहीच करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, परंतु जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर संपूर्ण चंपाषष्ठीचं शुभफळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल आणि साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट आणि शत्रूंचा नाश होईल. खंडोबा जे आहेत तर ते भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो आणि कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते. खंडोबाला कुत्र्याचे धार्मिक महत्त्व विश्वाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. खंडोबाच्या टाकामध्ये कुत्र्याला खूप विशेष महत्त्व आहे, जे पती पत्नीमधील विश्वासाचे प्रतीक मानले जाते. संसार निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी या विश्वाला महत्त्व दिले जाते आणि म्हणून जितकं महत्त्व या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व कुत्र्याला सुद्धा दिले जाते. कुत्र्याचे विशेष महत्त्व या दिवशी सांगितले जाते आणि म्हणून जर तुमच्या घरी कुत्रा असेल तर तुम्ही उद्या अवश्य चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची पूजा जी आहे तर ती अवश्य करायची आहे. चुकूनही उद्या तुम्हाला कुत्र्याला चप्पल किंवा काठीने जे आहे तर ते फेकून मारायचे नाही किंवा चपलीने मारू नका, नाहीतर याचे तुम्हाला अनेक वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागू शकतात. तसे तर उद्याच नाही तर इतर दिवशी सुद्धा कुत्र्याला कधीही चप्पलने किंवा काठीने मारू नये, नाहीतर आपल्या घराला आपल्याला पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, संकट, दुःख असेल, शारीरिक मानसिक काही अडचणी असतील, काही त्रास असेल किंवा घरामध्ये काही अडचणी असतील, घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील किंवा कुटुंबामध्ये सतत एकामागून एक संकट, विघ्न येत असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी अवश्य कुत्र्याला ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. तसे तर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय जर तुम्ही उद्या केला, कितीही मोठ्यातला मोठा शत्रू असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. तसेच हा उपाय केल्याने घरातील आर्थिक समस्या या देखील दूर होतील. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील गरिबी आणि दरिद्रता ही सुद्धा निघून जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या बुधवारी चंपाषष्ठीला सकाळी लवकर उठायचे आहे. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण हळदीला खंडोबाच्या देवस्थानाच्या ठिकाणी भंडारा असं म्हटलं जातं, कारण भंडारा या दिवशी खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणून प्रत्येकाने अगदी चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. तसेच हळद टाकल्याने जीवनातील आर्थिक तंगी देखील दूर होते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्तीने तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे तर ते अवश्य बनवायचं आहे आणि याचा नैवेद्य आपल्या देवघरातील देवांना आवर्जून दाखवायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. उद्या चंपाषष्ठीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये तळी भरायची आहे. टाक असेल तर अवश्य तळी भरा, टाक नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असते तर तिथे आपल्याला वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य जो आहे तर तो अवश्य दाखवायचा आहे. कारण खंडोबा हे भगवान शिवशंकरांचाच एक अवतार आहे आणि म्हणून आपल्याला तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक नसेल तर तुम्ही एक सुपारी जी आहे तर ती ताटामध्ये घ्यायची आहे आणि तळी जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहे. आता अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्याच्या दिवशी कुत्र्याला आवर्जून खाऊ घालायची आहे? तर पहा, उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्ही स्वयंपाक बनवणार आहात तेव्हा तुम्हाला एक चपाती जी आहे तर ती बनवायची आहे किंवा एक छोटी भाकरी तुम्हाला बनवायची आहे. तुमच्या सगळ्या चपात्या किंवा भाकरी करून झाल्यानंतर तुमची जेव्हा शेवटची चपाती किंवा भाकरी जी तुम्ही बनवणार आहात तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायला बनवायची आहे. कारण नेहमी शेवटची भाकरी किंवा चपाती ही कुत्र्यालाच खाऊ घातली जाते आणि पहिली चपाती ही गाईला दिली जाते आणि म्हणून शेवटची एक भाकरी आपल्याला छोटीशी अगदी बनवायची आहे नैवेद्याच्या आकाराची आणि त्यावरती आपल्याला वांग्याची एक फोड ठेवायची आहे किंवा वांग्याचं भरीत तुम्ही ठेवू शकता किंवा जे काही तुम्ही वांग्याचं पदार्थ बनवलेला आहे तर तो अगदी थोडासा ठेवायचा आहे. आणि यानंतर हा जो नैवेद्य आहे तर हा आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा नैवेद्य खाऊ घालताना डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका. नेहमीसारखं एखादं पेपर घ्या किंवा एखादी पत्रावळी असेल तर ती घ्या, प्लेट घेतली तरीही चालेल आणि त्यामध्ये आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला कुत्र्यासमोर ठेवायचा आहे.
कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर बाजरीच्या पिठाची भाकरी तुम्हाला बनवायची आहे, म्हणजे बाजरीच्या पिठात हा नैवेद्य बनवायचा आहे. बाजरीचं पीठ नसेल तर मग तुम्ही चपाती किंवा ज्वारीची भाकरी सुद्धा बनवू शकता. आणि त्यावरती तुम्ही जे काही वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत बनवलं असेल तर ते ठेवायचं आहे. किंवा जर तुम्हाला वांग्याचं भरीत बनवणं शक्य नसेल तर त्यावरती एक अगदी छोटासा गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. हा जर तुम्ही नैवेद्य कुत्र्याला खाऊ घातला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी कुत्र्याला 5 प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्या जातात. या दिवशी जर तुम्हाला तुमच्या घरावर कुत्रं आलं नाही आणि जर तुम्ही बाहेर गेला, बाहेर जाताना तुम्हाला कुठेही कुत्रे दिसले तर तुम्ही 5 प्रकारच्या 5 मिठाई ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. किंवा जरी तुम्ही एखादा बिस्किट पुडा घेऊन कुत्र्याला खाऊ घातला तरी सुद्धा चालेल, परंतु या दिवशी कुत्र्याला नक्कीच तुमच्या हातून काहीतरी अन्न हे खाऊ घातलं गेलंच पाहिजे. आणि जर तुम्हाला शक्य असेल 5 प्रकारच्या मिठाई कुत्र्याला खाऊ घालणे तर तुम्ही नक्कीच कुत्र्याला 5 प्रकारची मिठाई खाऊ घाला. असं म्हणतात की या दिवशी कुत्र्याला 5 प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्याने साक्षात खंडोबाची कृपा जी आहे तर ती आपल्या कुटुंबावरती कायम राहते. यामुळे आपल्या घरावर कधीही संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाहीत. कारण खंडोबा हे संरक्षणाचे देवता मानले जातात आणि म्हणून त्यांची सेवा केल्याने ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. या वस्तू खाऊ घालण्यासोबतच आपल्याला कुत्र्याला थोडासा भंडारा सुद्धा लावायचा आहे. भंडारा हा जर तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल आणि तो तुमच्या घरामध्ये असेल तर तो भंडारा तुम्ही लावू शकता. तुमच्या घरामध्ये भंडारा नसेल तर मग तुम्ही घरामध्ये जी हळद वापरता ती तुम्ही घेतली तरी सुद्धा चालेल, ती सुद्धा तुम्ही कुत्र्याला लावू शकता. तसेच घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला हा भंडारा जो आहे तर तो लावायचा आहे. त्याचबरोबर हा भंडारा तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यांमध्ये टाकायचा आहे. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. आणि शक्यतो तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा कुठे दिसला तर त्याला तुम्ही नक्कीच बिस्किट किंवा सांगितल्याप्रमाणे 5 प्रकारच्या मिठाया किंवा शक्य असेल तर वांग्याचं भरीत आणि भाकरी जी आहे तर ती तुम्ही अवश्य खाऊ घाला. कारण या दिवशी कुत्र्याला खूप जास्त महत्त्व आहे. काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घातले तरी सुद्धा चालेल. तसेच या दिवशी फक्त कुत्र्याचे दर्शन केलं तर साक्षात खंडोबाचे दर्शन घेतले इतकी पुण्याची प्राप्ती जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होत असते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार.